लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
संभाजीनगर येथे आंबेडकर पुतळ्यासमोरील डिजिटल बोर्डचे नुकसान, माथेफिरू पोलिसांच्या ताब्यात, पोलिसांचे शांतता राखण्याचे आवाहन. बातमी येत आहे छत्रपती संभाजीनगर येथून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ गेट समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील उभारलेल्या डिजिटल बोर्डचं एका माथेफिरूने नुकसान केल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी संबंधित माथेफिरूला तात्काळ ताब्यात घेतले असून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलेला आहे. पुतळ्याखाली "The symbol of knowledge, Doctor B. R. Ambedkar" असा डिजिटल बोर्ड बसवण्यात आला होता. मात्र दिनांक 23 आज सायंकाळी एका माथेफिरूने या बोर्डवर चाकूने वार करून अक्षरे खराब करण्याचा प्रयत्न केला. पोलीस तपासात समोर आले आहे की माथेफिरूचे नाव कांबळे असून तो मानसिक आजाराने त्रस्त असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तसेच तो नशेच्या आहारी गेला असल्याचेही निष्पन्न झाले आहे. तसेच आरोपीने अगोदर एका मुलीवर देखील चाकूने हल्ला केल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून त्याबाबत पोलीस तपास करत असल्याचे पोलिसांनी सांगितले. यावेळी पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. घटनास्थळी परिस्थिती नियंत्रणात आहे, कृपया कोणीही अफवांना बळी पडू नये, असे त्यांनी स्पष्ट केले. या घटनेनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या संरक्षणासाठी अधिक खबरदारी घेण्याचे निर्देश प्रशासनाने दिले आहेत.
विद्यापीठ गेट समोर काही गोंधळ उडाला होता, नेमका काय गोंधळ उडाला होता?
काय झालंय?
एक वेडा मनुष्य थोड्या वेळापूर्वी इथे विद्यापीठ गेटसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, तिथे चुकून त्याच्याकडून जे इथे लाईट सुशोभीकरणासाठी लावण्यात आलेलं इथे डिस्प्ले आहे, तो डिस्प्ले त्याच्याकडून तुटला. तो बौद्ध समाजाचाच माणूस आहे, त्याच्याकडून तुटला. त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर कारवाई करत आहोत.
मनोरुग्ण होता सर?
ते आता आम्ही पुढे पाहू, पण तो सध्या त्याच्याकडून ते तुटलेला आहे आणि तो बौद्ध समाजाचाच माणूस आहे. विनाकारण कोणीही समाजामध्ये काही अफवा पसरवून समाजात ताणतणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये.
सर, त्यांनी मुलीवर चाकू हल्ला चढवल्याची प्राथमिक माहिती कळली.
ते आम्ही तपास करत आहोत. पुढचा जो विषय आहे तो लवकरच समोर येईल.
दादा, तुम्ही विद्यापीठ गेट समोर आलेले आहे, काय
आज या ठिकाणी एका मनोविकृत व्यक्तीने या ठिकाणी दारू पिऊन जो डिस्प्ले होता बाबासाहेबाच्या पुतळ्याजवळ, त्याची मोडतोड करण्याचा प्रयत्न तो करत होता, परंतु काही येथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी त्याला रोखलेलं आहे व तो नशेत असल्यामुळे त्या ठिकाणी तो पडलेला पण आहे, त्याचं डोकं फुटलेलं आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे व तो बौद्ध समाजाचा व्यक्ती असल्यामुळे कोणी अफवा या शहरामध्ये पसरू नका. आम्ही आंबेडकरी चळवळीच्या वतीने सर्व नागरिकांना शांततेचं आवाहन करीत आहोत व पोलीस प्रशासनही आमच्यासोबत या ठिकाणी त्या व्यक्तीवर कारवाई करण्यासाठी सज्ज आहे. कोणी अफवाचा बाजार पसरू नये एवढी मी विनंती करतो. थांबतो. jay bhim, जय भारत.
रिपब्लिकन वार्तासाठी पैठण प्रतिनिधी सुनील अडसूळ, छत्रपती संभाजीनगर.